नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार दोन जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मुरुम, आवक आलेली आहे तीनशे सतरा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, तुरीचा वाण लाल, आवक आलेली आहे एक हजार अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सत्तावीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, तुरीला आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला लाल तुरीला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये.